एकीकडे आमदार अपात्रतेचा निकाल दोन दिवसात येईल, दुसरीकडे शिवसेना कुणाची म्हणजे नाव आणि चिन्हाबाबतचे जे काही सध्या वाद सुरू आहे, कोर्टात लढाई सुरू आहे, त्या संदर्भात सुनावणी दोन फेब्रुवारीला सुप्रीम कोर्टात होणार आहे. आपल्याला माहिती आहे गेल्या काही काळापासून या संदर्भातल्या सुनावणींच्या तारखांवर तारखा पडत होत्या, मात्र आता दोन फेब्रुवारीला या प्रकरणी सुनावणी असेल. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून घेऊया. रामराजे, एकीकडे राज्यात दोन दिवसात आमदार अपात्रतेबाबतचा निकाल येऊ शकतो, दुसरीकडे आता नाव आणि चिन्हाबाबतची शिवसेनेची जी काही लढाई आहे त्याबाबत दोन फेब्रुवारीला सुनावणी, काय नेमकं?
बिलकुल, आणि तसं अपडेट जे आहे ते सुप्रीम कोर्टाच्या पोर्टलवर करण्यात आलेलं आहे. शिवसेना पक्ष आणि चिन्ह जे आहे ते निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदे यांना दिलं होतं. त्याविरोधात ठाकरे गट जो आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये आलेला आहे, परंतु याची सुनावणी होणं बाकी होतं. आता ती काही कारणास्तव सुनावणी पुढे ढकलण्यात आलेली आहे. दोन फेब्रुवारीला ही सुनावणी होणार आहे. कारण अद्याप स्पष्ट करण्यात आलेले नाही आहे, परंतु एक महिना लांबणीवर पुन्हा एकदा सुनावणी गेलेली आहे. पाहावं लागेल की लोकसभा निवडणुकीच्या अगोदर तरी याच्यावर निकाल येतोय का.
नक्कीच हाच महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा असणार आहे. तुमच्याकडून अपडेट्स वेळोवेळी दिल्लीतले घेत राहू. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.